वेळेआधी जन्माला आलेले बाळ. तुम्ही तुमच्या आजूबाजूला किंवा कुटुंबातील काही लोकांना वेळेआधी जन्मलेल्या बाळाबद्दल चर्चा करताना ऐकले असेल किंवा पाहिले असेल. साधारणपणे 9 महिने पूर्ण होऊन जन्माला आलेल्या बाळापेक्षा वेळेआधी जन्मलेल्या बाळाकडे लक्ष देणे जास्त महत्त्वाचे आहे. याचे कारण तुम्हाला माहीत आहे का? चला जाणून घेऊया की कोणत्या मुलांना प्रीमॅच्युअर बेबी म्हटले जाते आणि या मुलांची काळजी कशी घ्यावी. प्रीमॅच्युअर बेबी म्हणजे काय? जेव्हा बाळाचा जन्म 37 आठवड्यांच्या आत किंवा त्यापूर्वी होतो, अशा बाळाला प्रीमॅच्युअर बेबी असे म्हणतात. या बाळाचे सर्व अवयव पूर्णपणे विकसित झालेले नसतात. याशिवाय त्यांची रोगप्रतिकारक शक्तीही अत्यंत कमकुवत असते. वेळेआधी जन्माला आलेल्या नवजात बालकांच्या संगोपनात थोडासाही निष्काळजीपणा आढळल्यास त्यांच्या जीवाला तो धोकादायक ठरू शकतो. प्रीमॅच्युअर बेबी जन्माला येण्याची कारणे. बाळाच्या अकाली जन्माचे एक कारण म्हणजे गरोदर स्त्रीच्या आरोग्याच्या समस्या, जसे मधुमेह, उच्च रक्तदाब, मूत्रमार्गाचा संसर्ग इत्यादी. प्रीमॅच्युअर बेबीची घरी काळजी कशी घ्याल? खोलीचे तापमान. नवजात अर्भकाच्या खोलीच्या तापमानाकडे लक्ष देणे आवश्यक आहे. बाळाला खूप थंड किंवा गरम तापमानात थेट पंख्याखाली किंवा कूलरसमोर झोपविणे बाळासाठी हानिकारक ठरू शकते. बाळाला वेळोवेळी आपल्या छातीजवळ ठेवणे देखील फायदेशीर ठरते. स्तनपान. या बाळांच्या स्नायूंचा विकास कमी झालेला असतो, त्यामुळे त्यांना दूध पिणे अवघड होऊ शकते. अशावेळी त्यांना वारंवार दूध पाजणे आवश्यक असते. गरज पडल्यास आईचे दूध एका भांड्यात काढून चमच्याने पाजावे. बाळाला दिवसातून 8 ते 10 वेळा दूध पाजावे. 2 वेळा दूध पाजण्याचे अंतर 4 तासांपेक्षा जास्त नसावे. बाळ जसजसे मोठे होते तसतसे त्याला दूध चोखणे आणि गिळणे या गोष्टींवर ताबा मिळवता येतो.
आशा आहे की व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला जरूर आवडली असेल. तसेच व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्ही समजून घेतली असेल. चला, असेच अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.